अनंत गीते हा माणूस कुचकामी आहे. कुठल्याही अँगलनी लोक त्याला स्वीकारणार नाहीत. कुणबी समाजाने अनेक वेळेला त्याला संधी दिली. समाजासाठी देखील या लोक या माणसाने काही केलं नाही. विकासाच्या नावाने भोपळा आहे. मध्ये जी लढत व्हायला पाहिजे ती सगळी एकतर्फी फक्त सुनील तटकरे असं सगळं चाललेलं आहे. म्हणजे समाजा कोणताही जर उमेदवार चांगला असता, मजबूत असता तर लढाईमध्ये मजा आली असती. पण आता जे चाललं आहे ते फक्त शंभर टक्के सुनील तटकरेंच्या बाजूनच सगळी हवा आहे. कुठलाही अनंत गीते हा माणूस कुचकामी आहे. कुठल्याही अँगलनी लोक त्याला स्वीकारणार नाहीत. कुणबी समाजाने अनेक वेळेला त्याला संधी दिली. समाजासाठी देखील या लोक या माणसाने काही केलं नाही. विकासाच्या नावाने भोपळा आहे आणि फक्त निवडणूक आली की याचा थोडा दिसतं, म्हणजे चेहरा दिसतो याचा. निवडणूक शिवाय हा कोकणामध्ये कधीच दिसत नाही. वैशिष्ट्य असं आहे, याच माणसाने रायगडमध्ये सुरुवात केली होती बंडाची, की शरद पवार आमचा बाप होऊ शकत नाही, आमचा नेता होऊ शकत नाही, काँग्रेसच्या पार्टीमध्ये खंजीर खुपसून यांनी याचा पक्ष उभा केलेला आहे, हा गद्दार आहे, हा गद्दार महागद्दार आहे. हे वक्तव्य आनंद गीतेनेच केलं होतं. त्याची आठवण त्याला करून द्या. आता गद्दारीचा बाप तू आहेस का, महागद्दार तू आहेस का? त्यांच्या हातासोबत खाली का काम करत असतो. आता तो ज्याला गुण नाही, जो लोटासारखा फिरतो फक्त, अशा माणसाला कोकणातला माणूस थारा देणार नाही. कुचकामी आहे, विकासाच्या नावानं काही नाही. सहा सात वेळा निवडून आला, तीन वेळा मंत्री झाला, एखादा उद्योग नाही, समाजाची पन्नास शंभर मुलं कामाला लावली नाही. आणि म्हणून आता समाज समाजाविषयी देखील संपलेला आहे. मी तुम्हाला शंभर टक्के सांगेन, अनंत गीतेचं डिपॉझिट शंभर टक्के झाला, त्याला कोणी उभं करणार नाही. त्याच्या सभा आपण पाहिल्या तर शंभर आणि दीडशे लोकांपेक्षा लोक जास्त नसतात त्याच्या मिटिंगला त्यांच्या. ते पण पन्नास लोक पाच सात गाड्यामधून घेऊन जातात ते. अशी आज अवस्था आहे. लोकांनी त्याला नाकारलेलं आहे. मागच्या निवडणुकीमध्ये तर पडलेलं आहे. पण आता अनंत गीतेचा डिपॉझिट घालवण्याची जबाबदारी मी घेतलेली आहे. तटकरे साहेबांना मी विनंती केलेली आहे.
पण भाई सेम टाइम काल अनंत गीतेंची गुहागरमध्ये सभा झाली, त्यावेळेला ते म्हणाले की सत्तर टक्क्याहून जास्त मतं मी घेईन आणि तसं जर झालं नाही, मी निवडून आलो नाही तर राजकारणातून संन्यास घेईन.
तर संन्यास घ्यायचंच आहे ना, नवीन काय त्यामध्ये, नवीन काय ते चांगलं म्हणलं ना, ते वस्तुस्थिती ते बोलले. त्यांनी संन्यास आताच घेतला पाहिजे. उलट त्यांना विचार तुमच्या सभेला लोक किती होती गुहागरच्या, त्यांना विचार करू ते काय सांगतात बघा.
बोलण्यावरती ठीक आहे हो, बोलबचन फक्त तेवढंच काम त्याचं आहे. बेमान माणूस आहे तो, एहसान माणूस आहे. प्रचंड त्या माणसाला मदत केली आहे मी, त्याला तिकीट बाळासाहेबांना सांगून मी द्यायला लावली आहे. मी भांडलो बाळासाहेबांसोबत, मी खाली दोन्ही बसलो त्या माणसाने. हा पडलेला नगरसेवक, त्याला मी खासदार केला. याची अवकाश आहे का, होती का? आणि म्हणून हा एहसान माणूस आहे, केलेल्या उपकाराची जाणीव न ठेवणारा माणूस आहे. आणि माझ्या कोकणामध्ये कुणबी आणि मराठा वाद निर्माण करण्याचं काम या माणसाने केलं.